दमदाटी करत अपहरण करून वृद्धाच्या नावावरील जमीन बळकवण्याचा प्रकार निफाड तालुक्यातील महाजनपूर येथे घडलाय. याबाबत वृद्धाच्या मुलीने चुलत्याच्या विरोधात सायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. याबाबत मंगल ज्ञानेश्वर आव्हाड, वय बत्तीस वर्ष, राहणार गुळवंच, तालुका सिन्नर यांनी सायखेडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.